रक्षाबंधनाच्या दिनी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याचे खासदार प्रफुल्ल पटेल म्हणाले. ज्याप्रमाणे भाऊ आपल्या बहिणीला रक्षाबंधनाला काही उपहार देतो, त्याचप्रमाणे सरकारच्या माध्यमाने सर्व बहिणींना उपहार स्वरूप त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आणि त्यावर बहिणींनी सुद्धा आपला आशीर्वाद आम्हाला दिले पाहिजे, अशी अपेक्षा प्रफुल्ल पटेल यांनी मतदारांकडून केली आहे.
की नाही योजना चांगली? पैसे जेव्हा तुमच्या हातात मिळाले नाही, या दिवशी खात्यामध्ये पंधराशे पंधराशे रुपये एक महिन्याच्या मागे मिळत बँकमध्ये जमा होतील डीबीटी, त्यावेळेस तुमच्या चेहऱ्यावर जे आनंद आणि खुशी ते आम्हाला बघायला मिळणार आहे. आमची सगळी बहीण रक्षाबंधन आता जवळ येत आहे. रक्षाबंधनच्या आमच्या म्हणजे सरकारकडून तुम्हाला प्रेमाचा उपहार बहिणीला द्यावा लागते ना राखी बांधते तेव्हा, ते सरकारने आधी करून टाकला तर राखी बांधताना आशीर्वाद तरी बहिणींनी दिला पाहिजे, अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि त्यामुळे आता पंधराशे रुपये आणि एका घरामध्ये दोन महिलापर्यंत तुम्ही लाभ घेऊ शकता.